चोपडा शहरातील एका कॉलनीत आदिवासी समाजाच्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्याचा प्रकार कॉलनी परिसरात घडलाय. गुन्ह्यातील आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेत अटक केली आहे. शहरातील सलमान खान अख्तर खान या आरोपीनं आदिवासी परिवारातील मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबातील दहा वर्षीय मुलीचा तिच्या राहत्या घरात घुसून अश्लील चाळे करत विनयभंग केल्याप्रकरणी पीडितेची आईच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध चोपडा पोरी चोपडा शहर पोलिसात बालकाचे लैंगिक शोषण तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार कायदा अंतर्गत पोस्को अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. आरोपीला न्यायालयात हजर केला असता आरोपीस न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. पुढील तपास उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे करत आहेत.
घटना कधी घडली आणि अ, आरोपी कोण येते? ही जी घटना घडलेली, अल्पवयीन अ, मुलीचा विनयभंग झाला आहे, ती घटना कधी घडली?
हं. अ, साधारण काल दुपारी अ, दीड ते दोन वाजेच्या दरम्यान अ, सदर घटना ही घडलेली आहे. त्याच्यामधला आरोपी आहे अ, सलमान अख्तर खान. अ, त्याला आपण अटक केलेली आहे आणि स पीडित अल्पवयीन मुलगी आहे, पण तिच्या आईच्या फिर्यादीवरनं आपण अ, चोपडा शहर पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरच्या गुन्ह्याचा तपास हा अ, माझ्याकडेच आहे आणि अ, जे अ, याच्यामध्ये ॲट्रॉसिटी आणि पोक्सो अ, कायद्याअंतर्गत कलम आपण अ, लावण्यात आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपला पुढचा तपास हा चालू आहे.
N T V news Marathi, Chopda, Jalgaon.